नमस्कार आपण पाहत आहात न्यूज स्टेशन सेवन मराठी सेवा पंधरवड्या अंतर्गत कराड उपविभागीय कार्यालय व कराड तहसील कार्यालय यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज अभियानांतर्गत शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या शिबिरामध्ये पात्र लाभार्थ्यांना शासकीय दाखले तसेच कृषी अवजारे व वा वाहनांचे वितरण आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं सर्वसामान्य नागरिकांना शासकीय दाखले वेळेत मिळावेत यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवले जाते या अभियानांतर्गत आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या पुढाकाराने सेवा पंधरवड्यानिमित्त कराड उपविभागीय कार्यालय व कराड तहसील कार्यालयाच्या वतीनं शेरे येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरामध्ये पात्र लाभार्थ्यांना आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या हस्ते शासकीय दाखल्यांचे तसेच कृषी अवजारे व विविध शेतींच्या वाहनांचे वितरण करण्यात आले या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन प्रांताधिकारी अतुल मेत्रे तहसीलदार कल्पना ढवळे उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार पोलीस उपाधीक्षक राजश्री अभिलेख उपाधीक्षक प्रवीण पवार पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रताप पाटील तालुका कृषी अधिकारी प्रशांत शेंडे तालुका शिक्षण अधिकारी बिपिन मोरे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं कराड तालुक्यामध्ये भव्य असा कार्यक्रम प्रशासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातन अनेक गरजू विद्यार्थी जे दाखल्याच्या अपेक्षेत होते त्यांना दाखले वाटपाचा कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे कृषी विभागाचे विविध अवजार ट्रॅक्टर याच देखील लॉटरी पद्धतीनं पारदर्शक पद्धतीनं जे वितरण करायचंय ते वितरण इथं होत आहे काही अवजारांना मोठ्या प्रमाणावर मदत सरकारकडनं मिळत आहे वाहनांना देखील सव्वा लाख रुपये पर्यंतची मदत ही लॉटरी पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांची निवड होते त्या शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीमधलं काम होत आहे त्या सगळ्या वाहनांचं वितरण देखील आज होत आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून विभागस्तरीय एक कोटी रुपयेचं बक्षीस राज्यस्तरीय पाच कोटी रुपयाचं बक्षीस आणि तालुका निहाय देखील चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस देण्याचं काम हे आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून इथं होत आहे ग्रामपंचायतीमध्ये चांगलं काम करण्याची स्पर्धा लागावी याच्यासाठीचा हा उपक्रम मुख्यमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री महोदयांच्या माध्यमातून राज्यभर राबवण्याचं चा काम चाललेलं आहे सातारा जिल्हा हा सातत्यानं ग्राम विकासाच्या चळवळीला मानणारा जिल्हा आहे आणि त्यामुळं समृद्ध ग्राम विकास अभियान हे साताऱ्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं राबावं याच्यासाठी सीओ मॅडम असतील किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असतील हे सुद्धा सगळे सन्मान्य अधिकारी इथं आलेले आहेत आणि अत्यंत यशस्वी आजचा हा मेळावा होतोय आणि याच्यामधून असंख्य लोकांचा फायदा एकेप्रकारे शासन सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या विद्यार्थ्याच्या माता भगिनीच्या दारी आणण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करायचा प्रयत्न करत आहोत